सध्या राज्यात फक्त एकाच योजनेची चर्चा आहे, ती म्हणजे ladki bahin yojna. सुमारे दीड कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. पहिल्या टप्प्यात एक कोटींपेक्षा जास्त महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेत. आता दुसऱ्या टप्प्यात सुमारे पन्नास लाख महिलांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. पण महायुती सरकारने मुलींसाठी एक लाखांची योजना सुरू केली आहे, ती माहिती आहे का? या योजनेअंतर्गत थेट जन्मापासून अठरा वर्षापर्यंत मुलींना सरकारतर्फे एक लाख एक हजार रुपये मिळणार आहे. या योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना. राज्य सरकारने एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून माझी कन्या भाग्यश्री ही योजना अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू केली होती. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देणं, मुलींचा जन्मदर वाढवणं, मुलींच्या शिक्षणाला चालना देणं, मुलींचा मृत्यूदर कमी करणं अशी या योजनेची उद्दिष्टे आहेत. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, सहावीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलीचं वय अठरा वर्ष झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण एक लाख एक हजार रुपये देण्यात येतील. ही योजना पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबांमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी आणि त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहतील. तसेच एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य राहील. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्मास आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं आवश्यक राहील. या योजनेसाठी सरकारने वेगवेगळ्या कागदपत्रांची अट ठेवली आहे. त्यात लाभार्थींचा जन्म दाखला, कुटुंब प्रमुखाचा एक लाखांपेक्षा जास्त उत्पन्न नसल्याचा दाखला, लाभार्थींचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाचं छायांकित प्रत, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, संबंधित शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आदी कागदपत्रांची आवश्यकता राहील. वेगवेगळ्या टप्प्यांवर मुलीला अठरा वर्षापर्यंत तब्बल एक लाख एक हजार रुपये मिळणार आहे. ही योजना ही लाडकी बहीण योजनेसारखीच लोकप्रिय होण्याची शक्यता आहे.